नमस्कार सर नमस्कार तुमचं नाव गाव आणि पत्ताधार सांगताय सांगतो की सदाशिव भाऊ फडके राहणार धामोड तालुका राजराणी जिल्हा कोल्हापूर बरं समर्थ सोशल फाउंडेशनचं अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी हे जे दोन प्रोडक्ट आहेत तुम्ही काय त्रास होता म्हणून वापरताय शुगरचा त्रास होते म्हणून वापरतो ते वापरल्यापूर्वी जो काय त्रास होता आणि वापरल्यानंतर काय फरक पडला जरा सांगू शकताय हे वापरल्यापासून त्याच्यामध्ये फरक पडला आमच्याकडे झोप लागत नव्हती थोडीफार झोप लागते आहे परत दुसरा त्रास होणारा पायाचं आग वगैरे होती धग होती पायाची बर ती ती कमी झाली बर जेवणामध्ये काय फरक पडला का? जेवणामध्ये असा फरक फरक पडला की भूक लागते पचनक्रिया व्यवस्थित होती आणि शरीरामध्ये एक एनर्जी उत्साह वाढतोय काय तुम्हाला काय फरक वाटतोय इतर म्हणजे समाधान वाटतंय मनाला म्हणजे एकंदरीत तुम्हाला समाधान आहे समाधान आहे धन्यवाद